आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे तीन हप्ते म्हणजेच साडेचार हजार रुपये शासनाने लाभार्थी महिलांच्या अकाउंटमध्ये जमा केले आहेत. ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे मिळाले नाहीत त्यांच्या अकाउंटमध्ये सुद्धा लवकरच पैसे जमा होणार आहेत. ज्या महिलांना तीन हप्त्यांचे पैसे मिळाले त्यांना आता चौथा हप्ता कधी येणार व किती रुपये मिळणार याबद्दल महिलांच्या मनामध्ये उत्सुकता आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेमध्ये मोठी घोषणा केली आहे. बीड येथे जनसन्मान यात्रेत अजित पवार यांनी चौथ्या हप्त्याची तारीख जाहीर केली आहे. लाडकी बहीण योजनेचा चौथा हप्ता दहा ऑक्टोबर पर्यंत देण्याची महत्त्वपूर्ण घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. चौथा हप्ता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन्ही महिन्याचे मिळून तीन हजार रुपयांचा असणार आहे. म्हणजेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना भाऊबीज पूर्वीच त्यांच्या बँक अकाउंटमध्ये सरकारद्वारे जमा करण्यात येणार आहे, असा दावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी बेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद शासनाद्वारे करण्यात आली आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. ज्यांचे अर्ज पात्र झाले नसेल त्यांना पण लवकरात लवकर पात्रता करून हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. एकाही महिलांना, भगिनींना लाडकी बहीण योजनेपासून वंचित ठेवले जाणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात केली आहे. तर मग शासनाने घेतलेल्या या निर्णयाबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की कळवा. आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही आपल्या एज्युकेशनल अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.